Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
आता पाहूयात हाती आलेली सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज.
Ahilyanagar थरथरलं. तपोवन रोडवर गोळीबार. मयूर फणसे, भीमराज आव्हाडसह 5 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल. युवकावर मध्यरात्री बंदुकीतून गोळीबार. गुन्हेगाराने शहराला वेढले आहे का? 2 जूनच्या मध्यरात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास तपोवन रोडवरील इंडो आयरिस हॉस्पिटलजवळ एका युवकावर गोळीबार झाल्यानं संपूर्ण परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. प्रमोद रामदास घोडके, वयवर्ष 24, राहणार तपोवन रोड या युवकावर 5 जणांच्या टोळक्यानं हल्ला केला. या घटनेत भीमराज आव्हाड याने थेट बंदुकीतून गोळी झाडल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. घटनेनंतर जखमी घोडकेने दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात Rahul Sangle, मयूर फणसे, आकाश नसाणे, कुणाल मराठे आणि भीमराज आव्हाड या 5 जणांच्या विरोधात हत्या करण्याचा प्रयत्न, शस्त्रास्त्राचा वापर व अन्य गंभीर कलमाखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेनंतर असे प्रश्नचिन्ह उभे राहते की शहरात शस्त्र फिरतात, टोळक्यांचे बेधडक हिंसक वर्तन सुरू आहे आणि तरीही पोलिसांना याची कल्पना नाही. 2 महिन्यांपूर्वी ज्या भागात गुन्हेगारी वर्चस्ववादातून अपहरण होऊन युवकाचा खून झाला, त्याच भागात पुन्हा एकदा गोळीबार होतं. त्यातून पोलीस यंत्रणा केवळ तात्पुरती कारवाई करण्यात धन्यता मानतीये का? या घटनेमुळे Ahilyanagar शहरात पोलिसांचा आणि कायद्याचा धाक राहिला नसल्याचं पुन्हा एकदा समोर आलंय. डझनभर गुन्हे असूनही शहरात गुन्हेगारांवर कठोर कारवाई होत नसल्यानं पोलिसांच्या भूमिकेवर आता मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. सध्या तोफखाना पोलीस पुढील तपास करत असून आरोपींना अटक झाली की नाही याबाबत प्रशासनाकडून ठोस माहिती मिळाली नाही. घटनास्थळावर पोलिसांचा उशिरा पोहोचलेला प्रतिसाद देखील नागरिकांमध्ये संतापाचा विषय ठरतो आहे. प्रतिनिधी निलेश अगरकर, Nagar News 24, Ahilyanagar.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.